निसत्व, निस्तेज, मुर्दांड झालेल्या समाज मनावर स्वातंत्र्य विचारांचं सिंचन करून या मातीला स्वराज्याची बनविताना इथल्या डोंगर दऱ्यातून, गडकोटातून, बारा मावळ प्रांताच्या डोंगर दऱ्यातून फिरताना माणसं मिळविणं, मिळून जोडणं, जोडून स्वराज्य कामी लावणं हा शिवधनुष्य अखंड लिहिले आहे. ज्यांना ज्यांनी आपल्या खांद्यावरती पेलला ते रयतेचे लोककल्याणकारी जाणते राजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रणव जाधव सर्वप्रथम प्रणिपात करतो आणि आपणासमोर विषय मांडतोय छत्रपती शिवाजी महाराज. मित्र हो मित्र हो या जगाच्या पाठीवरती काही का राजे होऊन गेले, काही राजांना यश मिळाले पण अंत झाला, काहींचा अंत झाला पण यश मिळालं नाही. मुळात अंत आणि यश या दोन टप्प्याच्या मधामध उभं राहून स्वतःच्या हाडाचं काड रक्ताचं पाणी करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. या शिवछत्रपतींची ओळख करून देताना थोर इतिहास तज्ञ टायबर्सन असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जर पाश्चिमात्य राष्ट्रात जन्माला आला असता तर आमच्याकडची लोक त्यांच्या अक्षयतेचा ठेवा डोक्यावर ठेवून नाचली असती. महात्मा फुले म्हणतात, शेतकऱ्यांचे कुलदैवत शिवाजी महाराज असून कुळवाडी भूषण असा उल्लेख करतात. या छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पाहताना मला अनेक मुद्द्यांवरती प्रकाश टाकावासा वाटतो. त्यापैकी शेतकरी समस्या, जलव्यवस्थापन, पर्यावरण प्रेमी, कुशल पराक्रमी, शंभर टक्के स्त्रियांना संरक्षण देणाऱ्या राजाची दृष्टी एका वाक्यात किंवा एका शब्दात सांगता येईल अशी नाही. शिवरायांच्या काळात वतनदारी होती. वतनदार भ्रष्टाचार माजवतायत हे लक्षात आल्यानंतर ज्याच्याकडे गुणवत्ता कौशल्य आहे त्याच्याकडेच वतनदारी काढून वेतन चालू केले. गावच्या पाटीलकीचे वतन एका महार जातीतल्या व्यक्तीला देणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. कुराणाची साधी प्रत सापडली तरी तिचा सन्मान करणारा, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून एकाच ताटात जेवणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, छत्रपती सूत्र विश्वाचे. या शिवरायांचा कानोसा घेत असताना म्हणावंसं वाटतं, कुंपणानं शेत खावं तसं गावच्या पाटलानं पोरीवरती अत्याचार केला त्यावेळी पाटलाचा केलेला चौरंग हातपाय कलम करण्याची शिक्षा, त्याचबरोबर बाळेवाडीसारखा किल्ला स्वराज्यात असा घेत असताना सखुजीराव गायकवाडांनी किल्लेदारीने महिला सावित्रीबाई देसाईवरती अत्याचार किल्ला अत्याचार करून किल्ला ताब्यात घेतला हे समजताच हाती घेतलेल्या पुष्पहाराच्या बदल्यात तप्त सळ्या डोळ्यात घुसून आयुष्यभर अंधाऱ्या कोठडीत डांबून ठेवण्याची स्वतःच्या सरदाराला दिलेली शिक्षा. आज सतराव्या शतकात सतराव्या वर्षी मुलींवर अत्याचार होतो व सतराव्या वर्षी निकाल देणाऱ्या न्यायालयाचे डोळे दिपवून टाकणाऱ्या त्याचबरोबर एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तरच्या काळात भीषण दुष्काळ माजला होता. त्यावेळी पाणी पाणी करत मरण यातना भोगणारी रायगडाच्या खाई पायथ्याखालची जनता, त्याचवेळी रायगडावर थंडगार पाणी मुबलक प्रमाणात होतं. सतराव्या शतकातील रायगड विसाव्या शतकातील माणसांना पाणी पाजण्याचं काम करतोय. या सरकारला शिवकालीन जलव्यवस्थापन करावं लागतं. अष्टप्रधान मंडळात आप्तस्वकीयांना घेता आलं असतं, पण ज्याच्याकडे गुणवत्ता कौशल्य आहे त्यालाच त्या पदावरती बसविलं. आज लाल गाडीच्या आमदाराचा भाऊ खासदार, पुतण्या महापौर, बायको जिल्हा परिषद अध्यक्षा, बोकडाची हिस्से वाटणी करावी तसं महाराष्ट्राचं चित्र वाटून घेताना दिसत आहेत. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी घराणेशाहीची बीज ही मुळापासून उकळून टाकली. सातशे वीस किलोमीटर अंतरावरती स्वतःचा धाक बसवून पोर्तुगीजांना आणि डचांना दम देताना ते म्हणतात, या मातीतील लोकांची तस्करी कराल तर याद राखाल, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात न लागला पाहिजे. झाडे ती लेकुरे आपुली, लेकुरांप्रमाणे जतन करावी, असा पर्यावरण प्रेमी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. The house of Shivaji नावाच्या पुस्तकात सर जगुनाथ सरकार सांगायला लागतात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं कोण? ज्या माणसाचं स्मरण माणसाला पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाचा इतिहास पहिल्यांदा वाचला असता तरी दुसऱ्यांदा वाचायचं तुम्हा आम्हाला गरजेचं वाटायला लागतं, तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात असा छाती ठोकपणे सांगणारा पहिला मर्द मराठी मावळा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या पारतंत्र्याच्या नदी सुद्धा मातेच्या चरणावरती स्वातंत्र्याचा पहिला पुष्पार्पण करणारा स्वातंत्र्याचा रणझुंजार म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. The forever history of British king अशी ज्या माणसाची ख्याती होती तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. मुळात ज्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तर युद्धभूमीवरती एखादा घोडा उधळावा असं तुमच्या आमच्या धमन्यामधील रक्त सळसळायला लागतं, तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. आशिया खंडामध्ये स्वतःचं नाणं तयार करणारा जगातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिला सागरी पूल बांधणारा, पहिला सगळ्या जगातला पहिला आरमाराचा व्यवस्थापक म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिली पाणी अडवा पाणी जिरवा योजना करणारा राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिला सतीबंदीचा कायदा करणारा राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. मुळात कव्यानंतर राऊत सांगायला लागतात, अरे कोण शिवाजी? साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवाजी. गनिम, इंग्रज, पोर्तुगीज यांसारख्या अत्याचाराचा गजरघात म्हणजे शिवाजी. अरे एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवाजी, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवाजी. युद्धनीती गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कलश म्हणजे शिवाजी. धार्मिकता, नैतिकता, मानवता यांसारख्या विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवाजी. अरे अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवाजी. महाराष्ट्राचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवाजी. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवाजी. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवाजी. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवाजी. शिव शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे पितृत्व, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे महान लोक कल्याणकारी स्वराज्य. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची मराठा जाणावा, शिवराय तेथेची जाणावा, शिवराय तेथेची जाणावा. एवढे स्पष्ट मराठवादी तत्वज्ञान आचरणारा राजा म्हणजे शिवराय. मराठ्यांचा आधार म्हणजे शिवराय. कलाकारांची, वैज्ञानिकांची प्रेरणा म्हणजे शिवराय. आणि छत्रपती शिवाजी महाराज एवढे विश्वव्यापी असून आपणा सर्वांना तशी त्यांची ओळख नाही. नव्या वाटेवरून चालताना काच खळगे असतात, दगड धोंडे असतात, काटेरी झाडे झुडपे असतात, अडचण निर्माण करणारे, दिशाभूल करणारे विरोधक लोक देखील भेटतात. त्यावेळी वाट चालणारे वाटसरू आणि आधार देणारे गावकरी असतात. नवीन वाट निर्माण करण्याचा ध्यास घेतल्यास व ती निर्माण करण्याची कृती करण्यात जे अडथळे लागतात ते केवळ दूर करावेच लागतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा हेच केले. स्वतः स्वराज्याची नवीन वाट चालले. वाटेतील काटे कुटे, अडथळे, हिंस्त्र वन्य प्राणी या सर्वांना दूर केले. नव्या वाटेची पायवाट झाली. याची वहिवाट व्हावी यासाठी अनेक मावळे धर्म, जात, प्रांत, भाषा, रक्त विसरून स्वराज्यात सामील झाले आणि त्यातूनच हे स्वराज्य उभे राहिले. इथल्या भोळ्या भाबड्या जनतेवरती अन्याय, अत्याचार, अपमान वाढीस लागले होते. या रयतेस असे वाटत पुन्हा एकदा रामकृष्ण जन्म घेतील आणि आपण या पारतंत्र्यातून मुक्त होऊन ही धरती पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल. अखेर अखेर तो दिवस उजाडला आणि तो दिवस होता फाल्गुन शुद्ध शके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सनई चौघडा वाजू लागला. राजमातांनी बाळाचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवबांचे बालपण फार धावपळीत गेले. राजमाता त्यांना भीम, अभिमन्यू, राम, कृष्ण यांसारख्या शूरवीरांच्या कथा सांगे, तर कधी ज्ञानोबा, एकनाथ, नामदेव यांचे अभंग म्हणून दाखवत असे. शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर चेंडू, भवरा, लपंडाव हे खेळ खेळत होते. त्याचबरोबर दादाजी कोंडदेव यांच्याकडून दांडपट्टा, तलवारबाजी याचे प्रशिक्षण देखील घेत होते. शिवराय हळूहळू मोठे होत होते. शिवरायांनी वयाच्या चौदा या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ वाहिली.